लातूर जिल्ह्यातील मौजे वलांडी येथील मागासवर्गीय कुटुंबातील 6 वर्षाच्या मुलीवर अत्याचार करणाऱ्या अल्ताफ कुरेशी नामक नराधमाला तात्काळ फाशी द्या, अन्यथा हिंदू खाटीक समाज रस्त्यावर उतरून रास्ता रोको करून शासन प्रशासनाचा निषेध करू अशी भूमिका Dharashiv जिल्ह्यातील नळदुर्ग येथील हिंदू खाटीक संघटनेने घेतलेला आहे. त्यांनी प्रशासनाला निवेदन दिलंय. यावेळी समस्त हिंदू संताप व्यक्त करताना दिसून आले.
तुळजापूर तालुक्यातील नळदुर्ग हिंदू खाटीक मागासवर्गीय सामाजिक संघटनेचे पदाधिकारी आणि समस्त हिंदू समाज बांधवांनी काळ्या फिती बांधून पायी रॅली काढत नळदुर्ग पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वप्नील लोखंडे यांना निवेदन देण्यात आले. आरोपी अल्ताफ कुरेशी या नराधमास फास्ट ट्रॅक कोर्टामार्फत तात्काळ फाशीची शिक्षा द्या अशी मागणी यावेळी करण्यात आली. पीडित आणि आरोपीचे घर समोरासमोर आहे. आरोपीच्या कुटुंबियाकडून पीडित कुटुंबाला त्रास होईल, त्यामुळे त्यांची सोय इतरत्र ठिकाणी करून त्यांना पोलीस सुरक्षा द्यावी, पीडित कुटुंबियांना आर्थिक मदत द्यावी, पीडित बालिकेच्या पुनर्वसन आणि शिक्षणाचा संपूर्ण खर्च शासनाने करावा अशा विविध मागण्यांबाबत निवेदन शासन प्रशासनाला देण्यात आले आहे.
तालुक्यात 3 वर्षापूर्वी सिंदफळ गावामध्ये एका 7 वर्षाच्या मुलीवर असाच बलात्कार झाला. तो नराधम आता सासरवाडीमध्ये राहिल्यासारखं जेलमध्ये आनंदानं 3 टाइम खाऊन बोका माजला डुकरासारखं. मग ह्यांना शिक्षा कधी पोचणार? आमची सरकारकडे मागणी आहे, जोपर्यंत अशा घटना फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये 6 महिन्याच्या आत निकाली काढत नाही तोपर्यंत त्या घटना घडतच राहणार. आणि सरकारला एक विनंती आहे, जर तुम्ही फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये अशा घटना घालून आरोपीला दंड करत नाही, शिक्षा करत नाही, तोपर्यंत त्या घटना थांबणार नाहीत. त्या पद्धतीनं आम्ही या घटनेचा जाहीर निषेध करीत आहोत.
महिला आयोगाकडे काय मागणी एकंदरीत तुमची असते?
आमची महिला आयोगाकडे ही मागणी आहे, महिला आयोग कशासाठी नेमलंय? हे का भावलं आहे का? नुसते टीव्हीवरती यायचं आणि बाईट द्यायचं? अरे महिलावरती, लहान लहान लेकरावरती अत्याचार करते, काय करते तुमचा महिला आयोग? महिला आयोगाने पुढाकार घेतला पाहिजे, सरकारला विनंती केली पाहिजे, केंद्र सरकार राज्य सरकारमध्ये कायदा केला पाहिजे, फास्ट ट्रॅक कोर्टाची अंमलबजावणी करून ते अंमलबजावणी केलं पाहिजे. महिला आयोगाचं काम आहे. आम्ही महिला आयोगाचं सुद्धा या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने जाहीर
वलांडी येथील 6 वर्षाच्या मुलीवर जो दुष्कर्म केलेला जो आरोपी आहे त्याला जास्तीत जास्त शिक्षा व्हावी व जलद कोर्टामध्ये ही केस चालून त्याला फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी सर्व नळदुर्गकर सर्व समाज बांधवाच्या वतीनं मागणी आमची आहे.
काय घडलेलं आहे, काय?
वलांडी येथे 6 वर्षाच्या एका चिमुकलीवर सतत 5 ते 6 दिवस दुष्कर्म करत एका नराधमाने जे अत्याचार केला त्या अत्याचाराच्या निषेधार्थ आम्ही तमाम नळदुर्गकराच्या वतीने, हिंदू खाटीक समाजाच्या वतीने ह्या ठिकाणी जाहीर निषेध व्यक्त करण्यासाठी आम्ही माननीय पोलीस अधिकारी लोखंडे साहेबांना निवेदन देण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे असे दुष्कर्म वारंवार ह्या भारतामध्ये होत आहेत. ज्याप्रमाणे पाश्चिमात्य देशात चोरी केले की बोटं कापतात, वाईट नजरेनं पाहिलं की डोळे काढतात, दुष्कर्म केलं तर गुप्तांग कापतात, त्याचप्रमाणे कडक कायदा हा भारतात आपल्या हिंदुस्थानात व्हायलाच पाहिजे, अशी तमाम मागणी आम्ही ह्या निमित्तानं करतो. जोपर्यंत असा कठोर कायदा ह्या ठिकाणी होत नाही तोपर्यंत असे वारंवार दुष्कर्म करण्याचं धाडस असे नराधम करतच राहणार. मग नराधमावर हे दहशत पसरवून दहशत ठेवण्यासाठी असा कठोर कारवाई करावी असं मी कायदा ह्या निमित्तानं आपल्या निमित्ताने शासनाकडे मागणी करतो. आणि असले आता परवाच्या त्या नराधमास जास्तीत जास्त फास्ट.
घटनेकडे.
लातूर जिल्ह्यातील 25 जानेवारी रोजी जे 6 वर्षा मुलीचा अत्याचार झाला, ह्या मुलीनं उद्याच्या 26 जानेवारीला जे स्वप्न रंगवलं की आपण सुद्धा शाळेत जावावं आणि एखादा तिरंगी झेंडा घेऊन ह्या झेंड्यामध्ये आपण सामील व्हावं, परंतु हे अशी 25 जानेवारी जी घटना घडली आणि त्या मुलीवर जे जे घटना घडली त्या घटने जे आरोपी आहे नराधमाला असा तात्काळ फाशी देण्यात यावी अशी मी शिवसेनेच्या वतीने मागणी करत आहे.
प्रतिनिधी आयुब शेख, NTV news Marathi, Naldurg, Dharashiv.